हाय, हॅलो, नमस्कार. मागच्या ब्लॉगमध्ये जसं मी तुम्हाला दाखवलं होतं की मी जॉबवरती गेली आणि जॉबवरून येताना डायरेक्ट बसने माहेरी आली. तर अण्णा आणि रायबा मला घेण्यासाठी आलेले स्टॉपवरती. आल्यानंतर मी रायबाला कडेवरती घेतला. तर रायबा सकाळी उठलेला नव्हता, त्यामुळे मी त्याला माहेरीच टाकून गेलेली होती आणि मग जॉबवरून येताना डायरेक्ट इकडे यावं लागलं माहेरी. तर जी वस्ती शाळा आहे ना, तर वस्ती शाळेवरती स्टॉप आहे म्हणजे, तर त्या स्टॉपवरती मी उतरल्यानंतर रायबा तिथं मला घ्यायला आलेला होता. तर मी आल्यानंतर ना तो मला म्हणतो की आई मला इथं घसरगुंडी खेळायची. मग मी पर्स तिथं साईडलाच ठेवली आणि त्याला म्हटलं ठीक आहे, तुला घसरगुंडी खेळायची ना तर खेळ. तर मग तो पहा मला काय म्हणतो की आई माझा फोटो काढ ना. तर त्याला ना फोटो वगैरे काढायला खूप जास्त आवडतं, तो काही ॲक्टिव्हिटीज करत असला का.
ओके.
मग त्याला थोडा वेळ खेळू दिला आणि त्याने तेवढ्यात नानांना बघितलं की नाना म्हशीचं दूध काढण्यासाठी जात होते. तो लगेच नानांच्या गाडीवरती बसला आणि निघून गेला. मग मी घरी आली तर आईने मला या ठिकाणी ॲपल कट करून दिलं, ॲपल खाल्लं, त्यानंतर चहा पिला आणि रात्री रायबाला मक्याचं कणीस खायचं होतं, त्यामुळे घरची मका आहे तर ते मक्याचं कणीस नानांनी तोडून आणलं आणि त्यानंतर ना असं हारावरती भाजलं. भाजल्यानंतर रायबाला खाण्यासाठी दिलं तर रायबा खात होता. मग नानांनी त्याला बोलले की तुला तेल आणि मीठ लावून देतो त्या मक्याच्या कणसाला. तर नानांनी असं छान असं मीठ आणि तेल लावून दिलं. आणि ही जी मजा असते ना शेतातलं ताजं ताजं फ्रेश मक्याचं कणीस खाण्यात, त्याचा आनंदच वेगळा आहे. नंतर रात्रीच्या जेवणाला अण्णा नाना बसले, आम्ही सगळ्यांनी जेवण केलं आणि सकाळी रेग्युलरप्रमाणे मी जॉबवरती जाण्यासाठी निघालेले आहे. ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.